नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट ब्लाऊज कसा शिवायचा, जुन्या मापाचा ब्लाऊज घेऊन त्याच्यावर ब्लाऊज आपण बनवणार आहोत. या ठिकाणी 19 आलेला आहे. एका मोंढ्यापासून दुसऱ्या मोंढ्याकडे टेप नाही समजलं तर हाफ हाफ केलं तरी चालेल. 38 इंचाचं म्हणजे 9.5, त्यात 2.5 इंच मिळवायचे. पुढचा गळा 7, मोंढा आहे 6. त्यानंतर शोल्डर, गळा रुंदी 2.5 आणि या ठिकाणी 5.5 घेतली. टक्स पॉईंट आहे 4. त्यानंतर मागील उंची बघायची 13.5, 1 इंच मिळून 14.5, पुढे 1 इंच मिळून 15.5. बाही या ठिकाणी 4 इंचाची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे कमर. कमर जेवढं असेल तेवढं या ठिकाणी आपण घेणार आहोत. 30 इंच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर मागचा गळा राहिला होता मोजायचा 10चा, अर्धा इंच मिळून 10.5चा घ्यायचा आहे. या ठिकाणी आता बघा किती 38 साईज आली म्हटली की लगेच 12 इंचाची घडी या ठिकाणी घ्यायची. म्हणजे 38चा हाफ किती होतो 9.5, त्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिळून आपल्याला या ठिकाणी 12 इंचाची घडी घ्यायची आहे अस्तरची. त्यानंतर उंची आता 13.5 होती, त्यात 1 इंच मिळून 14.5 घडी करायची आणि पुढे 1 इंच म्हणजे 15.5. एक लाईन करून घ्यायची 15.5वरती आणि उरलेला कपडा या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. जास्तवाला बाजूचा कपडा आपल्याकडे. गळा रुंदी 2.5 आणि मोंढा या ठिकाणी सॉरी गळा रुंदी 2.5 आणि शोल्डर आपण घेत आहोत. पट्टी मोजूया 2.5 आणि 2 रेषा या ठिकाणी आपण शिवण्यासाठी ओढून घ्यायच्या. तर 5.5 मोंढा आलेला आहे, सॉरी मोंढाच येते तोंडात, शोल्डर 5.5 आलेला आहे. त्यानंतर मोंढा या ठिकाणी 5.5 होता, अर्धा इंच मिळून 6 घेतला. 2-2 इंचावर खुणा केला आहे, चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे 0.75 इंचावरती आपण मोंढ्याच्या आकार या ठिकाणी देऊन घ्यायचे. पुढचा गळा या ठिकाणी आपण 7 इंचाचा घेतलेला आहे, अर्धा गोल या ठिकाणी द्यायचा आहे. मध्यावरती 4 इंच, खाली 3.5, पुढे 1.5, वरती पण 1.5 इंच प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. गळा रुंदी 2.5च घ्यायची, मागचा गळा 10चा होता, अर्धा इंच मिळून आपण 10.5चा या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर मटका गळा आखण्यासाठी 3 इंचावर खून करून आपण या ठिकाणी मटक्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मोंढ्याचा पहिला आकार आपण या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याचा आकारही कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोंढ्याचा जो आकार आहे पहिला तोही कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मधोमध कट करून मागचा गळा कट करून घ्यायचा आहे. मोंढ्याचा पहिला आकार कट झाल्यानंतर मोंढ्याचा जो पुढचा भाग आहे त्याचा दुसरा आकार कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला गळा कट झालेला आहे. त्यानंतर 4 पदरी बाहीची घडी घेण्यासाठी कपडा घ्यायचा आहे. बाही 4 इंचाची आहे, तर आपल्याला त्यात 1 इंच मिळून 5 इंचाचं घ्यायचं आहे. छाती जेवढी आहे बघा 9.5चीच घडी या ठिकाणी मी घेतलेली आहे 38 साईजसाठी. त्यानंतर बाही इथे घेतली आहे आपण 5 इंच, त्यातून 3 इंच वजा करून इथे 2 इंच तिरकी जी आहे ती लाईन द्यायची, आकार देण्यासाठी 2, मध्यावरती 0.75 इंच फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे. दंडघेर किती आहे तेवढं बघायचं आहे, त्याच्या पुढे 2 इंच तिरकी लाईन देऊन या ठिकाणी वरचा आकार कट करायचा आहे. बाही पूर्णपणे खोलायची आणि मग पुन्हा एक जो तिरका आकार आहे तो कट करून घ्यायचा. फुगीर आकार कट झाल्यानंतर तिरका आकार कट करायचा आहे.
अशा पद्धतीने अस्तरवरती कटिंग अगदी झटपट झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कपड्यावरती कटिंग करायची आहे. अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये तुमचा प्रिन्स कट ब्लाऊज या ठिकाणी बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता जसं आपण अस्तर कट केलेला आहे त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी ब्लाऊज पीसचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कटिंग केलेली आहे. बाही जी आहे ती आपली आहे डिझाईनची, गळा आहे मटका गळा. अगदी छान बनणारा हा ब्लाऊज आहे. तुम्ही कोणत्याही साईजचा हा ब्लाऊज ट्राय करू शकता. फक्त मापामध्ये तुम्हाला थोडाफार बदल करावा लागतो. कटिंगची पद्धत, शिवण्याची पद्धत सर्व एकच असते. आता जेवढा कपडा आहे तेवढाही या ठिकाणी मी घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी डिझाईन करण्यास जेवढा कपडा पाहिजे तेवढा कपडा आपण या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा 2 इंच मी वरती जास्त ठेवले, तुम्ही 2-2.5 इंच या ठिकाणी जास्त ठेवू शकता. आता आपण बाही शिलाईची वेस बघणार आहोत. कटिंग जशी झाली सोप्या पद्धतीने तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर या ठिकाणी आपल्याला बाहीची डिझाईन बनवायची आहे. तर बघा आता काय केलं, जेवढा कपडा होता ब्लाऊजचा तेवढा घेतला आणि या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहे चून. पण त्या चून कशा घ्यायच्या बघा, आपण एक चून जर एका बाजूने घेतली, दुसरी आपल्याला दुसऱ्या म्हणजे क्रॉस बाजूने घ्यायची आहे. ही पद्धत आपल्याला शेवटपर्यंत घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला जेवढ्या चून या ठिकाणी येतील तेवढ्या आपण या ठिकाणी घेणार आहोत. अगदी छान दिसणारी ही बाही डिझाईन आहे. तर या ठिकाणी बघा सर्व आपण याला प्लेट्स पण म्हणू शकतो, अशाही या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहे. तर वरती जशा येतील तशाच आपल्याला सेम खालच्या बाजूलाही तशाच करायच्या आहे. तर बघा दोन्ही बाजूला आपल्याला अंतर साधारणतः 4-4 इंचाचं आपण ठेवलं. चेक करून घ्या किंवा मग नंतर आपण चेक करून एक जर वाढली चून आपली तर ती आपण एक्स्ट्रा काढू पण शकतो. जशी वरती आपली प्लेट्स आहे, चून आहे, तीच आपल्याला कुठे घ्यायची आहे, खाली घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व या ठिकाणी जी प्लेट्स आहे वरची आहे तीच खालची आहे अशी एकसारखी करून घ्यायची. थोडीशी सैलमध्ये आपण या ठिकाणी ती ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला ही डिझाईन करायची आहे. तर दोन्ही बाजूच्या मी शिलाई करून घेतल्या. आतल्या बाजूला काय केले, कटिंगची जी बाही होती अस्तरवाली ती ठेवायची आणि या ठिकाणी आपल्याला ती शिलाई करून घ्यायची. अगदी झटपट होणारा हा ब्लाऊज, बाहीची डिझाईन पण मस्त आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता थोडं सैलमध्ये इथे आपण शिलाई करणार आहोत. खूप म्हणजे ओढून नका करू, कारण जी डिझाईन बनवायची आहे ती आपली ओढली जाईल, त्यामुळे थोडंसं सैलमध्येच आपण ही या ठिकाणी ठेवणार आहोत. बघा शिलाई झालेली आहे. वरती जो कपडा निघाला होता तो कपडा आपण या ठिकाणी वापरणार आहोत खालच्या पट्टीसाठी. इथे तुम्हाला जर पट्टी द्यायची नसेल तुम्ही लेसचा वापर करू शकता, पण आपल्याला छोटीशी अर्धा इंचाची साधारणतः अर्धा ते पाऊण इंचाची पट्टी आपल्याला खाली तयार करायची आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, जो वरचा कपडा होता उरलेला तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. जो आपण कट केलेला आहे तो घेतला.
या ठिकाणी आणि त्याची आपल्याला या ठिकाणी खाली पट्टी तयार करायची आहे. तर त्यामुळे आपण तो कपडा या ठिकाणी घेतला होता. आता बघू शकता दुसरी बाही आपण बनवूया. तर सेम तीच पद्धत आहे, फक्त आतल्या बाजूला आपण काय केले, अस्तरची जी बाही आहे ती या ठिकाणी घ्यायची आहे आपल्याला शिलाई करून. मग साडी कशी असू द्या, तुमचा ब्लाऊज जर परफेक्ट डिझाईनसोबत बाहीच्या असेल तर तो ब्लाऊज खूपच छान दिसतो आणि साडीचंही लुक सुंदर दिसतं. त्यामुळे एक थोडेसे डिझाईन तुम्ही ब्लाऊजला जर केली तर ब्लाऊज छानच दिसतो. अगदी झटपट ब्लाऊज कसा शिवायचा, मापं कसे घ्यायचे, कटिंग कशी करायची, शिलाई कशी करायची, सगळं एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉप शिलाई क्लासवरती बघायला मिळतात. त्यामुळे टॉप शिलाई क्लास बघत चला. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनलाही क्लिक करत जा, म्हणजे माझ्या टॉप शिलाई क्लासवरच्या सगळ्यात अगोदर व्हिडिओ तुम्ही बघू शकशाल. तुम्हाला जर काही वाटलं अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारत चला किंवा रिप्लाय जरी नाही मिळाला तर मी वाचत असते आणि तुमच्यासाठी त्या व्हिडिओ मी पुढे घेऊन येत असते. तर काय होतं, कधी कधी वेळ नसतो, काम जास्त असतं, त्यामुळे कमेंटला रिप्लाय द्यायला पण वेळ भेटत नाही. पण काही हरकत नाही, मी तुमच्या नजरेखालून जरी माझ्या तुमच्या कमेंट गेल्या तर मी ते तुम्हाला पुढे त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं जाईल किंवा तुम्हाला त्या व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीने आपण इथे ही बाही करून घेतलेली आहे. थोडासा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये स्टॉप झाली आहे, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत होतो. तर आता इथे काय करायचं आहे बघा, जी पट्टी आपण वरचा कपडा दिसतोय ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने शिलाई करून घेऊया आणि तो कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरून बघा, खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये ही बाहीची डिझाईन आपली बनली जाते. वरचा जो कपडा आहे तो आपल्याला काय करायचा आहे, खालच्या पट्टीसाठी वापरायचा आहे. साधारणतः बघा मग आता किती उरलाय आपला हा कपडा, साधारणतः 1.5-2 इंचाचा उरतोय, तो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. ही पट्टी आपल्याला खाली बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आता ही पट्टी आपण बनवण्यासाठी जो वरचा कपडा होता तो आपण या ठिकाणी घेतलाय आणि त्याला आपल्याला सरळमध्ये कट करायचं आहे. या ठिकाणी सरळमध्ये कट करून घेऊया. तर इथे आपल्याला जो कपडा हा आहे तो बघा, आता हा जो कपडा आहे त्याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने आणि आतल्या बाजूला आपल्याला हा कपडा जोडून बाहेरच्या बाजूला घ्यायचा आहे.
थोडासा प्रॉब्लेम येतोय, व्हिडिओला स्टॉप होते मध्येच. तर आता इथे बघा काय केले, आतली बाजू आपण शिलाई करून घेतली. त्यानंतर काय करायचे, थोडंसं दुमडायचं आहे, शिलाई करायची. त्यानंतर ती पट्टी त्यावरच आपण या ठिकाणी पुन्हा घेतली आणि त्यावरती शिलाई देणार आहोत. अशा पद्धतीने इथे अर्धा ते पाऊण इंचाची पट्टी आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूलाही लगेच आपल्याला ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. बाहीची या ठिकाणी बघा डिझाईन तयार आहे दोन्ही पण. आता मणी लावून घेऊया लगेच, म्हणजे लक्षात येईल. तर काय करायचे, साधारणतः खालची जी बाजू आहे तिचं 1 इंचाचं अंतर ठेवा आणि मधोमध आपल्याला थोडंसं एकावर एक असं जी शिलाई आपण दोरा घेतला आहे तो आपल्याला जवळ घ्यायचा आहे, म्हणजे छान असं बटरफ्लायचं फूल तयार होतं. तिथे आपल्याला एक मणी लावायचं आहे. दोन्ही बाजू आपण पकडायच्या आणि जवळ घ्यायच्या आहे. हे बघा ह्या पद्धतीने आता इथे मणी लावून घेतला आहे. दुसरी बाजू बघा जवळ घ्यायचं आहे, फक्त दोन्ही बाजूचं जे कापड आहे ते जवळ करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने आणि मणी लावून घ्यायचं आहे. तर ही पद्धत आपल्याला शेवटपर्यंत वापरायची. कपडा जास्त असेल तर चून जास्त येतील, नसेल तर मग जोड देऊन तुम्ही चून या ठिकाणी वाढवू शकता. तर अशा पद्धतीने सुंदर ही बाहीची डिझाईन या ठिकाणी तयार होते. दोन्ही बाहीची डिझाईन आपण ह्याच पद्धतीने बनवलेली आहे. बाही डिझाईन झालेली आहे. आता आपल्याला गळ्याची जी बाजू आहे ती शिलाई करून घ्यायची. आता खाली बघा काय केले, अस्तरचा कपडा त्यावरती आपण ब्लाऊज पीसचा कपडा ठेवायचा आहे, एकमेकाला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. म्हणजे आपल्याला या ठिकाणी उलटपालट करायचं आहे, त्यामुळे आपण ही शिलाई करून घेतली. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला गळ्याच्या आकारानुसार शिलाई झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. व्यवस्थित चेक करायचे, जर कुठे जर तुम्हाला वाटलं गळा मागे पुढे आहे किंवा एकसारखी शिलाई नाही आली तर पुन्हा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर तिरकी कातर या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. अगदी थोडाच करायचा, खूप जास्त नाही करायचा, नाहीतर मग तो शिलाई जर गेला तर तो शिलाई बाजूला आपली होते, त्यामुळे थोडंच कट करायचं आहे. समोर अस्तर घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर ही शिलाई आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होतो. बघू शकता आतल्या बाजूला पूर्णपणे अस्तर घेऊन आपण त्यावरती देणार आहोत शिलाई. शिलाई देत असताना प्लेन करा कपडा व्यवस्थित आणि मग त्यावरती या ठिकाणी शिलाई द्या. तर अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतली. त्यानंतर कडेलाही लगेच आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
आता हे बघा, कडेला शिलाई आपण जेव्हा देशाल तेव्हा आपली शिलाई खूप जवळ पण नको आणि खूप अंतर पण नको, व्यवस्थित द्यायची. त्यानंतर आता या ठिकाणी आपण शिलाई देऊन घेतल्यानंतर जो वाढव झालेला कपडा असतो बघा, कधी कधी काय होतं थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो आपण तसाच ठेवतो, नंतर तो शिलाईच्या वेळेस फिटिंगच्या वेळेस अडचण देतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही शिलाई करशाल तेव्हाच हा कपडा या ठिकाणी कट करत चला. या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कमरेचे टक्स साधारणतः बघा गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवायचं आहे, म्हणजे सोप्यात सोपा आपल्याला हा टक्स या ठिकाणी तयार होतो. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे, व्यवस्थित चेक करून घेऊया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. डीप हवा असेल तर असाही तुम्ही घेऊ शकता आणि कमी डीप हवा असेल तर तुम्ही चौकोनच्या आतून हा आकार देऊ शकता. आता इथे बघा टक्स साधारणतः किती 3-3.5 इंचाचा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता दोन्ही बाजूला. त्यानंतर जो कमरपट्टीचा भाग आहे बघा, कमरपट्टी आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. तर मग जी बंदवाली बाजू आहे ती घ्यायची, म्हणजे एक शिलाई एक्स्ट्रा आपल्याला द्यायची गरज येत नाही. 1.5 इंचाची घ्यायची, सुईच्या बाजूने ठेवली, या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा तिरकी कातर या ठिकाणी आपण देणार आहोत. समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती या ठिकाणी द्यायची आपल्याला दाबटीप. त्यानंतर मधोमध आपण पुन्हा मोठ्या नंबरची शिलाई या ठिकाणी करणार आहोत. तर अशा पद्धतीने मागील गळा या ठिकाणी तयार आहे. तुम्हाला जर लेस लावायची तर लेस लावा किंवा जर प्लेन ठेवायचं तर तुम्ही प्लेन पण या ठिकाणी ठेवू शकता. बाही झाली आहे, त्यानंतर मागील भाग पण झालेला आहे. आता बघायचं आहे आपल्याला पुढील भाग. अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा प्रिन्स कटचा जो आकार आहे तो कसा शिलाई करायचा ते आपल्याला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. डबलची शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची, कारण जी आपण लेस लावली आहे ती थोडीशी मोठी आहे. जर छोटी लेस असेल तर एक दिली तरी चालेल. मागचा भाग या ठिकाणी आपला तयार आहे. अशा पद्धतीने गळा आपला तयार झालाय. आता घेऊया पुढील भाग. एकमेकाला या ठिकाणी अस्तर आणि कपडा शिलाई करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकावर एक ठेवून घ्यायचं आहे आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कट झालेला जो पार्ट आहे त्याच्यावरती आपण शिलाई करून घ्यायची. शिलाई करत असताना बघा प्रिन्स कटचा आकार शिलाई करत असताना कसा फुगला जातो ते तुम्हाला बघायला मिळेल. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, मधोमध आपण अर्धा इंचाची वरती आणि खाली आपण 0.75 इंचाचं अंतर ठेवले शिलाईसाठी, म्हणजे आकार फुगला जातो छान. त्यानंतर लगेच मोंड्याचा आकार आहे तो आपल्याला 0.75 इंचाने थोडासा जिथपर्यंत आपण आकार जोडलाय तिथपर्यंत खोल करून घ्यायचा ह्या पद्धतीने बघा.
शिलाई करून तुम्ही कट केला तरी चालेल किंवा खडूने आखला तरी चालेल. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, 0.75 इंचाची शिलाई, मधोमध अर्धा इंचाची शिलाई आणि वरती पण 0.75 इंचाची शिलाई. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर कडेलाही एक शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. तर बघू शकता आता पुन्हा 0.75 इंचाच्या अंतरावरती मोंढ्याचा जिथपर्यंत आकार आहे तिथपर्यंत आपल्याला खोल करून घ्यायचा आहे. खालचा आकार थोडा नॉर्मल मी एकसारखा केला आहे. इथे क्रॉस पट्टी आपल्याला जोडायची आहे, आपण सरळमध्येच म्हणायचं ही पट्टी साधारणतः 4 इंचाची घ्यायची. त्यानंतर सुईच्या बाजूने ठेवायची, जिथे प्रिन्स कटचा आकार आहे ना तिथे चून घ्यायची एक अर्धा इंचाची. त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि आतल्या बाजूला आपण क्रॉसमध्ये या ठिकाणी फक्त शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे क्रॉस पट्टी या ठिकाणी आपली तयार होते. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. त्यानंतर व्हीची पट्टी म्हटली की आतली बाजू पकडायची, दुमडून घेतली, उजवी बाजू घ्यायची. साधारणतः या ठिकाणी मी 2 इंचाची घेतली, दुमडून घेतले आणि पट्टी अस्तर आणि कपडा एकमेकाला जोडून घेतला होता. शिलाईची पट्टी शिलाई झाल्यानंतर शिलाईवरच ठेवायची. व्हीचे आकार साधारणतः 6 या ठिकाणी मी दिलेले आहे. खूप सोपी पद्धत आहे, आतून जोडायची आणि शिलाईवरच ही पट्टी आणायची, बाकी काही करायचं नाही. त्यानंतर व्हीची पट्टी झाल्यानंतर काचपट्टी डावी बाजू पकडायची, सुईचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे, खालून थोडंसं दुमडायचं आहे तिरकी कातर. त्यानंतर समोर आपल्याला पट्टी घेऊन दाबटीप थोडीशी या ठिकाणी दुमडली आणि 0.75 इंचाचं अंतर ठेवून पुन्हा आपण या ठिकाणी देणार आहोत शिलाई. दोन्ही बाजू चेक करायचे बरोबर आहे की नाही. बघा कपसारखा आकार या ठिकाणी फुगला गेलाय. गळा बघायचा आहे चेक करून, थोडा मागे पुढे वाटलं तर कट करू शकता. झालाय आपला या ठिकाणी दोन्ही बाजूचा आकार व्यवस्थित चेक करून झालाय. या ठिकाणी पायपिंग घ्यायची आपल्याला. पायपिंगची पट्टी तिरक्यामध्येच मी घेतलेली आहे. डावी बाजू घेतली, खालच्या बाजूने जोडून घेतली, त्यानंतर पुन्हा तिरकी कातर देऊन थोडासा कपडा कट केलाय. आता पूर्णपणे आतमध्ये प्लेन करून नॉर्मल थोडा कपडा दिसेल अशा पद्धतीने आपण या ठिकाणी त्यावरती शिलाई देऊन घेतलेली आहे. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. डावी बाजू म्हटली की खालून जोडायची, उजवी बाजू म्हटली की वरच्या बाजूने जोडायची. आता शोल्डर जोडायचे आहे. खाली भाग सुईचा ठेवलाय, त्यानंतर व्हीचा पट्टीचा भाग उलट्या बाजूने ठेवलाय आणि साधारणतः या ठिकाणी आपण अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई देणार आहोत दोन्ही बाजूला. दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी शिलाई देऊन घेतली. शोल्डर जोडून झाल्यानंतर थोडाफार वाढाव झालेला कपडा आहे वरचा तो कट करायचा. नॉर्मल काहीतरी होतो कोणता पण तो कट करून घ्यायचा आहे. आणि बघा आता मागचा भाग पण आपला थोडा जास्त होतो तोही कट करून घेतला आहे. आता मोंड्याचा बाजूचा भाग नॉर्मल थोडा जास्त होता तोही लगेच कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने नॉर्मल नॉर्मल थोडं थोडं कपडा तुम्हाला या ठिकाणी कट करायचाच असतो. आता बाही जोडायची म्हटली की जी खोल बाजू आहे ती आहे पुढील आणि फुगीर आहे ती मागील. अशा पद्धतीने दोन्ही बाह्या या ठिकाणी आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. दोन्ही बाह्या या पद्धतीने आपण जोडून घेतलेल्या आहे. दोन शिलाई करायची आहे, बघू शकता.
दोन्ही बाह्या जोडून झाल्या. आता फिटिंग पण आपल्याला हे खूप सोप्या पद्धतीमध्ये कशी करायची तेही बघायला मिळणार आहे. फुगीर बाजू म्हटली की जी मागील बाजू आहे ती पकडायची. अशा पद्धतीने दोन्ही बाह्या या ठिकाणी आपले तयार झालेले आहे. डबलची शिलाई. आता फिटिंग बघूया. ब्लाऊजवरच ब्लाऊज आपण ठेवणार आहोत. मागील भाग घेतला, जी कडेची शिलाई आहे तिथपर्यंत खुणा करून घेतल्या. पुढच्या बाजूचं पण सेम. आता बघा काचपट्टी तिथपर्यंत आणि मोंड्याची बाजू आहे तिथपर्यंत शेवटची टीप आपल्याला पकडायची. व्हीची पट्टी आहे तर अशा पद्धतीने शेवटची शिलाई, खालची पण शेवटची शिलाई. आता सुईच्या बाजूने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. त्यानंतर उरलेला बघा साईडचा कपडा आहे तो थोडासा कट करून घ्यायचा, नाही तर फिटिंगमध्ये येत होतो आणि मग आपल्याला बाहेरून कपडा दिसतो. कट करून घ्यायचा आहे. आणि जी मेन फिटिंग आहे ती आपली आतल्या बाजूने आहे, ती पण या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही झटपट ब्लाऊज शिवू शकता अगदी कमी वेळेमध्ये. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. 38 साईजचा एकदम परफेक्ट ब्लाऊज आपण या ठिकाणी बघितलेला आहे. नक्की ट्राय करा. ब्लाऊजवरून ब्लाऊज आपण कसा शिवू शकतो अगदी झटपट ते तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. दंड घेरव पण खून केली आणि या ठिकाणी.